नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 8. वहिनी, तुझ्या मुलीची काळजी करू नको. आता जरी मी सून म्हणत असले तरी लवकरच तीही आमची लेकच होणार आहे. त्या हात जोडलेल्या हातावर आपले दोन्ही हात ठेवून बोलतात. मोठी आई, काकी, इतक्या सहज तुम्ही मला. आता मध्येच रेशमी बोलते, पण तिला पुढे बोलता आलेच नाही, कारण खूप इमोशनल झाली होती. एक दिवस मी त्या माझ्या सासरी जाणार असं आधी खूप खुश होऊन आपल्या लाडक्या आणि एकुलत्या एका मैत्रिणीला सोनियाला कायम सांगायची, ज्यावरून त्यांच्या चेष्टा मस्करी व्हायची. पण जेव्हा आज तिला प्रत्यक्षात जावे लागत होते तेव्हा मात्र माहेर आणि सासर यामधले तिला अंतर कळत होते. माहीत होतं तिथे कुणाचा जाच नाही. सासू सासऱ्यांचं प्रेम आई बाबांसारखंच आपल्याला मिळणार आहे. आपण त्याबाबत भाग्यवान आहोत. शिवाय माहेरही दोन पावलावर आहे. मध्ये एक भिंत, ज्यातून आपल्या माहेरच्या लोकांचा आवाज सहज कानी पडणार आहे. इतकं सगळं सहज असूनही मात्र तिला आता गहिवरून आले होते. कारण हे कितीही खरं असले, कितीही जवळ असले तरी आता पूर्वीसारखं बागडता येणार नव्हतं. नाही म्हटलं तरी थोडंफार का होईना स्वतःवर बंदी घालावी लागणार होती. काही ठिकाणी तर मनाला मुरडही घालावी लागणार होती. तिच्या मनात अशा नाना प्रकारच्या संमिश्र भावना निर्माण झाल्या होत्या आणि डोळ्यातील अश्रू कधी गालावरून खळकन ओघळून आलं तिलाही कळलं नाही. आवर पोरी स्वतःला. श्रीरंग आणि मधुराताई तिला आता शेलारवाड्यावर घेऊन आले होते. तास झाला होता आता तिला येऊन. ना गृहप्रवेश झाला ना सोबत स्पेशल व्यक्ती तिचा हात धरून होता. सासूचा हात धरून तिने गृहप्रवेश केला होता. जगावेगळी तिची पाठवणी झाली होती आणि आता सासरी गृहप्रवेश. आत जाताना मात्र भाकरी तुकडा तिच्यावरून ओवाळून टाकला होता. मघाशी असलेले सासू सासऱ्यांवरचं हास्य आता मात्र शेलार वाड्यावर पाय ठेवताच गायब झालं होतं. वाड्यात आल्यावर तिला मधोमध सोडून दोघंही आपल्या खोलीत गेले होते, ज्या वागण्याचं तिला आश्चर्य वाटत होतं. मगाशी पवारवाड्यात खुश असलेले, तिची बाजू घेणारे सासू सासरे आता तिला विक्षिप्त भासत होते. मधोमध वाड्याच्या ती उभी होती आणि गोलगोल फिरत होती. भूतकाळात आणि ती 10 वर्षापूर्वी आदी, निनाद दादा, अन्वित, अनिश आणि इतर आधीच्या कझनबरोबर इथेच ती कधी सुखी संसार मांडायची, ज्यात तिला नवरा म्हणून आधीच लागायचा आणि आधीला त्यालाही फक्त बायको म्हणून तीच हवी असायची. या दोघांचे खेळ पाहून ते त्यांचे छोटे छोटे कझन त्यांना चिडवायचे, तर कधी रागवायचे सुद्धा.
ती असं सर्व आठवत असतानाच रमाबाई, मधुराताई यांच्या मोठ्या जाऊबाई, तिच्याजवळ येऊन तिला एका खोलीत घेऊन आल्या होत्या. अजूनही ती वेड्यासारखे अश्रू गाळत होती. तसं शेवटी मायेनं रमाबाईंनीच तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, पोरी, हे राजकारण लई वंगाळ असते बघ. त्या आता आपल्या भावनेत हरवल्या होत्या. यात म्हणे पण तूच पडली आहेस. आमच्या आधीलाही तूच म्हणे लग्नासाठी गळ घातली या? त्या हैराण होऊन आता तिला विचारत होत्या. तिने यावर जास्त काही न बोलता मानेनच हो म्हटले. तसं त्यांना अजूनच तिच्यासाठी का माहीत नाही वाईट वाटलं. देव करो आणि तुझं कायम भलं होऊ दे असा सल्ला मग त्यांनीही तिला दिला आणि सरळ आल्या पावली निघूनही गेल्या. जणू या वाड्यातील वादळाची शांतता त्या जाणत असाव्यात. रमाबाई खरं तर शेलार घरातील मोठ्या कुलवधू, पण हा मान त्यांना लग्नानंतर फक्त वर्षभरच मिळाला, कारण त्यांचे पती परमवीर कॅप्टन कैलास शेलार हे शहीद झाले होते. त्यामुळे त्यांना मुलबाळ असं कोणीच नव्हतं. रमाबाई आणि कैलासनंतर येत होता आधीच्या डॅडचा श्रीरंगचा नंबर. आधीला एक लहान बहीण होती, अंजली, जी हिच्याच वयाची होती, पण आता ती या जगात नव्हती. आणि नंतर होता नंबर त्याचा धाकटा काका सुभान, जो खूप चांगला आणि प्रेमळ होता. जास्त शिकलेला नसल्याने तो शेती शेलारांची सांभाळायचा, त्यामुळे वाड्यावर जास्त नसायचा. रुक्मिणी त्याची बायको, ती सुद्धा खूप शांत, गरीब होती. त्यांना दोन मुले, राहुल व रितिका, एक एक वर्षाचं अंतर. आणि एक आत्या होती, सुलभा भोसले, जिचा डोळा या शेलारवाड्यावर होता. आपली मुलगी अन्विता आदिनाथला द्यायची असंच तिचा प्लॅन होता. पण ते सगळे उधळून लावले होते तिचाच भाऊ आणि भाऊजाईनं, कारण त्यांना फक्त आधीची बायको म्हणून रश्मीच हवी होती, अगदी तिच्या जन्मापासून. तर अशी ही आपल्या हिरोची मोठी फॅमिली होती. लवकर झोपून घे, उद्यापासून प्रचार सुरू करायचा आहे. ती आपल्याच विचारात असताना तिच्या मोबाईलवर मेसेज येतो. तसं मंगळसूत्राशी खेळणारा तिचा हात उगीच थबकतो, पण मेसेज वाचून ओठांवर हसू उमलते, कारण तो मेसेज आधीचा होता. तसं मग तीही ओके म्हणून रिप्लाय करते आणि झोपायचा प्रयत्न करते. पण नवीन जागा असल्याने तिला काही झोप येत नव्हती. तसं आता तिचं रूमवर लक्ष जातं. रूम तशी चांगली आणि प्रशस्त वाटत होती, पण त्या खोलीत आधीचं कसलंच सामान नव्हतं. तिला वाटत होतं लग्न झालं आहे दोघांचं आता म्हटल्यावर तिच्या सासरचे त्याच्या खोलीत राहायला देतील.
अरे मी पण ना काहीही विचार करत आहे, पण तोच तिच्या एक गोष्ट लक्षात येते आणि तशी ती हलकीच डोक्यावर टपली मारते. पूजा झाल्याशिवाय आम्ही दोघे एकत्र कसे येणार असं म्हणतच. पण त्या पूजेला तरी काय अर्थ असणार आहे, जे लग्नच फक्त 6 महिन्याचं आहे. तसं तिला आपण करार लग्न केल्याचं आठवतं आणि तिचा चेहराच पडतो. एक अट त्यांची, पण अख्खं जीवन माझं त्यावरच अवलंबून होतं. तिला आता त्या करार लग्नात घातलेली अट आठवते. अट खूपच वेगळी होती. जनरली रिलेशन नसेल आपल्यात किंवा करार लग्न कुणाला सांगू नको असं काही असेल, असंच काहीसं तिला वाटले होते. पण नाही, हे करार लग्नसुद्धा वेगळंच होते आणि त्याची अटसुद्धा त्याप्रमाणेच हटके, जगावेगळीच. काही तर म्हणे शेलारच्या गटातून तिने या महानगरपालिकेच्या इलेक्शनला उभं राहायचं, जे अर्थात मीही तेच करायला तर आले होते. माझीही हीच तर सेम अट होती. ती आता आपण घातलेल्या अटीचा आणि आधीने घातलेल्या अटीचा विचार करत करतच बेडवर आडवी होते आणि तशीच कधीतरी रात्री तिला झोप लागते. दुसऱ्याच दिवशी सकाळी ती आपले सर्व प्रातःविधी आवरून नाश्त्यासाठी येते तेव्हा सकाळचे 9 वाजले होते. खरं तर तिला इतका उशिरा माहेरी कधीच झाला नव्हता, पण घर, खोली सगळंच नवीन असल्याने ती उशिरा झोपल्याने आज सकाळी उशिरा उठली होती, पण लगेच आवरूनही आली होती. तर वाड्यात आत्तासुद्धा भयान शांतता होती, इतकी की वाड्यावर सुतक पडले आहे की काय असं वाटावे. कसा असेल तिचा पहिला दिवस? मधुराताई आणि श्रीरंग तिच्याशी असं का वागले असतील, अगदी परकेपणाने? पाहूयात पुढच्या भागात. बाकी हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट्स मिळत राहतील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. Thank you.